पूर्णेत धनगर समाज बांधवांचा रास्ता रोको. शासनाने धनगर समाजाला एसटीतून कायमस्वरूपी टिकणारे आरक्षण द्यावे, या मागणीसाठी सकल धनगर समाज बांधवांनी पूर्णा येथून जाणाऱ्या नांदेड अहमदनगर रस्त्यावरील ताडकळस टी पॉईंटवर जोरदार निदर्शने करीत महामार्ग क्रमांक एकसष्ट रोखून धरला. यावेळी सुमारे अर्धा ते पाऊण तास सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. समाज बांधवाच्या वतीने प्रशासनाला आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. निवेदन स्वीकारण्यासाठी नायब तहसीलदार प्रशांत थारकर, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे रास्ता रोकोच्या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी रास्ता रोकोच्या पार्श्वभूमीवर पूर्णा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
या ठिकाणी पंढरपूर असेल, लातूर असेल, नेवासा असेल आणि महाराष्ट्रात अन्य ठिकाणी आज आपले समाज बांधव अन्नत्याग आंदोलन करत आहेत. आपण एक छोटा विचार करा, समाज बांधवांना माझी विनंती आहे, आपण जर सकाळी काही नाश्ता नाही केला, जेवण नाही केलं तर आपण चार वाजेपर्यंत चिडचिड करतो. कुटुंबावर आपण घरी गेलो तर आपल्या घरचा राग करतो. पण आपले हे समाज बांधव अन्नाचा कणही न घेता आज सतरा दिवस झाला आमरण उपोषण करतायत. ते आमरण उपोषण कोणासाठी करतायत? त्या महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या लेकराबाळासाठी, उद्याच्या भविष्यासाठी आंदोलन आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की असे आंदोलन आपण करत असताना कुठल्याही प्रकारे शासन आपल्यावर जितके आपण आंदोलन शांततेने करू तितके या सरकारला येळशीमध्ये घाम फोडण्याची ताकद या महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांमध्ये आहे. आणि मी सांगतो, जर या सरकारनं धनगर समाज आरक्षणाकडे गांभीर्याने नाही घेतलं तर मला वाटत नाही येणाऱ्या विधानसभेनंतर या सर-, सरकारला महाराष्ट्राचे तमाम धनगर समाज बांधव पुन्हा कॅबिनेट घ्यायची संधी देईल की नाही मला माहित नाही. या समाज बांधवांमध्ये इतकी ताकद आहे, महाराष्ट्रात नंबर दोन असला धनगर समाज बांधव. आता मी तुम्हाला, आपण अनेक आंदोलन झाले, अनेक मेळावे झाले, मोर्चे झाले, समाज खूप मोठा जागृत झालाय. पण शेवटी आपण एका आता टप्प्यावर आले पाहिजे, ती म्हणजे येत्या येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या मतपेटीचं बेरजेचं गणित कर शिका. तुमचा दादा नाही, तुमचा मामा नाही, तुमचा काका नाही, तुमचा भाऊ नाही. तुम्ही अनेक ठिकाणी आंदोलन केले, तुमच्या आंदोलनात कोण आहे आज, कुठे आहे? फक्त आपण समाज बांधव म्हणून एकत्र आलो तिथं. आपण ज्याच्यासाठी जीवाचं रान केलं, आज ते आपले नेते कुठे आहेत? माझा सवाल आहे सरकारला, या धनगर समाज आरक्षणाची जर आपण अंमलबजावणी आठ दिवसाच्या आत या, या ठिकाणी उपोषणाच्या सांगता न केली तर महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्व जबाबदारी शासनाची असेल. आम्हाला कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडवायचा नाही, पण सरकार जर आमच्या आम-, आरक्षणाकडे गांभीर्याने घेत नसेल तर आमचा नाईलाज आहे. मी सर्व समाज बांधवांना महाराष्ट्रातील आपल्या माध्यमातून विनंती करतो की आप आपल्या गावामध्ये जर आज समाज बांधवांच्या आरक्षणाचा तोडगा नाही निघाला त्याच्या काळामध्ये आपल्याला उग्र आणि शांततेने आंदोलन करायचं आहे, प्रशासनाला पण सहकार्य करायचं आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, या ठिकाणी आम्ही अनेक आंदोलन केले साहेब, आमचा समाज कधी उद्रेक करत नाही, पण काही माणसं जाणून बुजून आंदोलनाच्या नावाखाली वेगळं करतात, त्यांना आम्ही या ठिकाणी थारा देणार नाही. मी जास्त न बोलता एवढं सांगतो, या महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधव, पूर्णा तालुक्यातील समाज बांधवांना आता आपल्या कोण आणि परका कोण वेळखायची वेळ आली, वेळ आली का नाही? वेळ आली का कुठे आहेत आपले? आपण ज्याच्यासाठी जीवास रान केले ते आज नेते कुठे आहेत आपले? कोणीतरी आलं का आपल्या सोबत? शेवटी आपला पिवळा झेंडा आणि आपला पिवळा भंडारा कपडा लावून आपला या ठिकाणी एकत्र यावं लागलं. म्हणून येत्या निवडणुकी या निवडणुकीमध्ये या सरकारला जर आपल्याला आरक्षणाची जर नाही अंमलबजावणी झाली तर मेट मतपेटीतून आपण सगळेजण एका ताकदीनं त्यांना त्यांची जागा दाखवणार का? आवाज मोठी मोठी करून सांगा, दाखवणार का? मतपेटीतून ताकद दाखवणार का? या प्रसंगी मी एवढंच बोलतो. आपण आला शांततेनं हे आंदोलन झाल्यानंतर आपण माननीय तहसीलदार साहेबांना मी विनंती करतो, सर या ठिकाणी यावं आणि आमचं समाज बांधवांचं निवेदन घ्यावं. पोलीस प्रशासनाला विनंती करतो आम्ही.